नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत amla candy. गॅसचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने ही amla candy बनते. पौष्टिक घटक अगदी जसेच्या तसे यामध्ये राहतात, इथं वाया काही एक जात नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं गुळाचा वापर करून आपण amla candy बनवत आहोत, साखरचा वापर केलेला नाही. वर्षभरासाठी आपण ही amla candy बनवून स्टोअर करू शकतो, अगदी मऊसूत राहते. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर आज आपण जी आवळा कंठी बनवत आहोत म्हणजे amla candy बनवत आहोत ती 1 किलोच्या प्रमाणात बनवत आहोत. त्यासाठी असे मध्यम आकाराचे आवळे मी घेतले आहे, स्वच्छ धुतले, नंतर पुसून तयार ठेवले. आता फ्रीझरमध्ये आपल्याला हे 3 दिवसाकरता स्टोअर करायचे आहे. त्यासाठी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या पॉलिथिनमध्ये जरी ठेवले तरी चालतात. आवळे आपण फ्रीझरमध्ये ठेवत आहोत, त्यासाठी एकदम पॅक करून ठेवायचे. जसे 3 दिवस होतात तेव्हा आपण आवळे चेक करूया. 3 दिवस आपण फ्रीझरमध्ये हे स्टोअर करतो म्हणून हे अशा प्रकारे कडक झालेले असतात, कारण यामध्ये बर्फ साठलेला असतो. तर घाबरण्याचं काही एक काम नाही. इथं आपल्याला हे आवळे फक्त सॉफ्ट करायचे असतात म्हणून आपण हे फ्रीझरमध्ये ठेवलेले असतात. आता आपण काही तासांकरता असेच हे एका भांड्यामध्ये काढून मोकळे ठेवायचे रूम टेम्परेचरला. जसे 4 ते 5 तासानंतर हे रूम टेम्परेचरला नॉर्मल होतील तेव्हा आपण याचा वापर करूया. तर आता जवळपास 4 ते 5 तासानंतर आपण हे चेक करत आहोत, तर बऱ्यापैकी हे नॉर्मल झालेले आहे, सॉफ्ट झालेले आहे. अगदी हाताने दाबला तरी छान दाबला जातो. आता फक्त याच्या आपल्याला पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तर सुरीच्या मदतीने करा, कारण व्यवस्थित आकारबद्ध येण्यासाठी सुरीने फक्त अलगद असे काप दिले तरी आरामात त्याची एक एक पाकळी मोकळी होताना आपल्याला दिसते. तर मंडळी या पद्धतीने बनवलेली amla candy अतिशय पौष्टिक असते, कारण आवळ्याचे जे पौष्टिक घटक आहे हे जसेच्या तसे यामध्ये उतरलेले आहे. इथं आपण वाफवलं नाही, शिजवलं नाही, म्हणजेच पौष्टिक घटक हे टिकून राहतात शेवटपर्यंत. तर इथं तुम्ही बघू शकता आवळ्याच्या खापा या छानपैकी निघालेल्या आहे, संपूर्ण आवळ्याच्या खापा तयार झालेल्या आहे. तेव्हा यामध्ये आपल्याला इथं साखर किंवा गूळ घालायचा असतो, मात्र आजची जी रेसिपी आहे ती आपल्याला गुळाची बनवायची आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर यावेळेस तुम्ही साखर देखील टाकू शकता, मात्र पौष्टिक पदार्थ बनवत आहात तर इथं आपण गुळाचा वापर करूया, कारण साखरेच्या तुलनेमध्ये गूळ हा नेहमी आरोग्यासाठी लाभदायक आहे. तर इथं आपण 2 कप गूळ वापरत आहोत. वजनी प्रमाणामध्ये मोजला तर हा गूळ आहे 300 ग्राम, मात्र तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त देखील करू शकतात. आता गूळ आपल्याला फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, संपूर्ण पाकळ्यांना याची कोटिंग यायला हवी यासाठी हा अशा प्रकारे मिक्स करत आपण झाकून ठेवायचा आहे 3 दिवस. म्हणजेच इथं आपण गुळाच्या पाण्यामध्ये आता ह्या आवळ्याला मुरवून घेणार आहोत.
तर इथं एक लक्षात असू द्या, आपण आवळे मुरवण्यासाठी तर प्लास्टिकच्या बाउल्सचा किंवा प्लास्टिकच्या एखाद्या मोठ्या भांड्याचा वापर करा, म्हणजे इथं आपण स्टीलचा वापर करू नका असं मला म्हणायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सतत 3 दिवस मुरवण्यासाठी ठेवत आहोत तर मध्ये मध्ये आपण असं हलवत राहायचं, जेणेकरून आवळे व्यवस्थित गुळाच्या पाण्यामध्ये मुरतील. तर अशा प्रकारे हे 2 ते 3 दिवसामध्ये झालेले आहे. आता आपण शेवटच्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या दिवशी जेव्हा चेक करतो तेव्हा संपूर्ण गुळाचं पाणी हे झालेलं असतं, आवळ्याचा संपूर्ण रंग बदललेला असतो. आता बस आपल्याला यातील जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. मात्र त्याआधी तुम्ही जी आपली आमला कँडी आहे ती चेक केली तर तुम्ही बघू शकता की ती छान दिसायला दिसत आहे आणि अशी रसाळ आहे, कारण यामध्ये गुळाचं संपूर्ण पाणी तिने शोषलेलं आहे आणि अशी जरी खायला घेतली तरी खूप भारी लागते. आमच्या घरी बऱ्यापैकी अशी आवळाकंठी फस्त झाली. आता संपूर्ण पाणी निथळण्यासाठी इथं आपल्याला 15 ते 20 मिनटं वेळ द्यावा लागेल. जसे 15 ते 20 मिनटं होतात तेव्हा यातील जे पाणी असतं म्हणजेच खाली राहिलेला ज्यूस असतो तो आता निघालेला आहे. तर मंडळी, हा जो ज्यूस आहे यामध्ये आवळ्याचा पौष्टिकपणा आणि गुळाचा गोडवा आहे, तर याचा देखील वापर करा, म्हणजे प्यायला घ्या, त्यामध्ये जिरेपूड टाका. आणि दुसरीकडे आपली जी आवळा कंठी आहे म्हणजे आमला कँडी, ती तुम्ही बघू शकता की ती रसरशीत आहे, एकदम चवीला भन्नाट आहे. मात्र वर्षभर टिकवायची आहे, त्यासाठी आपण आता ही वाळवून घेऊया. त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी पसरवून घेतली आहे आणि उन्हामध्ये 2 ते 3 दिवस छानपैकी सुकवल्यावर वर्षभराकरता आपण याला आता स्टोअर करणार आहोत. तर 3 दिवस सतत उन्हामध्ये ठेवल्यावर तुम्ही बघू शकता आपली जी आमला कँडी आहे ती तयार झालेली आहे. वर्षभर साठवा आणि आवळ्याचे पौष्टिक घटकांचा फायदा घ्या. तर मंडळी, अशी ही आमला कँडी बनवायला सोपी आहे. गॅसचा इथं आपण वापर केलेला नाही, गुळाचा वापर केलेला आहे आणि पौष्टिक घटक जसेच्या तसे म्हणजेच अतिशय योग्य पद्धतीने बनवलेली ही आमला कँडी अगदी मौसूत असते, कडकपणा याला येत नाही, हे याचं वैशिष्ट्य. म्हणून मंडळी, अशी ही आमला कँडी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कॉमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा व अशा छान छान नवनवीन तसेच परफेक्ट रेसिपीज जर तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा.